बातमी ठाकरेंसंदर्भात आहे. आगामी महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटानं मोर्चे बांधणी सुरू केली आहे. गुरुवारी ठाकरे गटाची मातोश्रीवरती बैठक झाली आणि यावेळी दक्षिण मुंबई विभागाचा आढावा घेण्यात आला. बीएमसी निवडणूक ठाकरे गट स्वबळावरती लढवणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. आतापर्यंतच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी स्वबळाचा सूर उमटला असला अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर एकंदरीतच आपण पाहतोय की ठाकरे गटाची आज मातोश्रीवरती अत्यंत महत्त्वाची बैठक होणार आहे. बीएमसी निवडणुकीबाबत या बैठकीत चर्चा होणार असल्याचं कळतंय. तर मुख्यतः दक्षिण मुंबईच्या मतदारसंघांचा या बैठकीमध्ये आढावा घेणार असल्याचं कळतंय. ठाकरे गटाचे अनेक महत्त्वाचे पदाधिकारी, नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि खुद्द उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. त्यामुळे मातोश्रीवरती आज नेमकं कोणती खलबतं होत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बीएमसी निवडणूक ठाकरे गट हा स्वबळावरती लढणार अशा चर्चा रंगल्या आहेत आणि त्यावरतीच आज शिक्कामोर्तब होऊ शकतो अशी शक्यताही वर्तवली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.